नमस्कार. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आज पाणीदार माल मार्केटमध्ये आले, त्याचा उठावही दोन्ही ग्राहकांनी घेतला, म्हणजे लोकल विक्री करणारा ग्राहक आणि परराज्यात माल पाठवणारा ग्राहक, ह्या दोन्ही ग्राहकामुळे ॲव्हरेजली रेट हा चांगला मिळायला लागला आणि त्याची खरेदी ही जाग्यावरच्या रेटपेक्षा मार्केटमध्ये मिळणाऱ्या रेटमध्ये तफावत दिसली. म्हणजे जागेवरती कमी रेटमध्ये मागत असताना किंवा रिजेक्शन करत असताना त्याचा होणारा बुरधंड हा शेतकऱ्याला जास्त होता आणि तोच माल मार्केटला झिरोपासून हिरोपर्यंत ज्यावेळेस विकतो त्याचा इफेक्ट आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला आज पुण्यामध्ये जाणवला. खरं तर हे पाणीदार माल आहेत, अजून कलर येऊ द्या, अजून कलर येऊ द्या म्हणून अपेक्षेने थांबला असाल तर जास्त थांबू नका, हे मी वारंवार विनंती करतो. बिस्किट कलर किंवा त्याच्यापेक्षा योगाने भगवा कलरही काही ठिकाणी आलेले बागा आहेत, परंतु मजबूत माल आहेत, त्या मालाचे चांगले पैसे घडतायत. पन्नास साठ रुपये गुटीपासून तर त्याची सुरुवात होते किंवा चांगली असेल तर सत्तर पंच्याहत्तर रुपये गुटी, म्हणजे दीडशे दोनशे ग्रामची गुटी असेल तर ती दीडशे पन्नास साठ सत्तर पण जाऊ शकते. पण तशा क्वालिटीचे माल जे अजून आम्हाला पाहिजेत किंवा आमच्या नजरेत यावेळेस चालू व्हायला पाहिजे तशी जाणवत नाहीत, पण जे दिसत आहेत ते आज पन्नास पंचावन्न रुपयाची गुटीनी स्टार्ट झालेला माल, परंतु त्याच्यामध्ये थोडेसे स्पॉट असेल किंवा एकदम ग्लिजिंग क्लिअर नसेल तरी ती फळं त्याच्यात सामावून जात असेल तर अशा मालांचं ते आपल्याला ॲव्हरेज जर पाहिलं तर असे माल रिजेक्शन जागेवर केले तर ती सत्तर पंच्याहत्तर रुपये गुटी गेल्या गेल्यासारखाच तो माल पन्नास पंचावन्न रुपयामध्ये जाऊ शकतो. परंतु वरचे माल साधारणतः शंभराच्या वर जे जातात, दीडशे एकशे साठ किंवा एकशे तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत जे जातात, खरं तर आत्ता हे माल अजून रेट वाढायला हवे होते, परंतु आपण अपेक्षा तर आपली आहे, माझी पण अपेक्षा आहे, परंतु Kalingad एकदम बाजार डाऊन, खरबूज एकदम बाजार डाऊन, आंबा एकदम स्वस्त आणि द्राक्षाचाही इफेक्ट, हे सगळं वातावरण आहे. आणि त्यातच Gujrat आणि Rajasthan, Rajasthan चा शेवटचा एंड एकदम हलके माल आणि बाजारपेठेमध्ये अगदी भरगच्च दुकानं भरलेत देशभरात की त्याची विक्री होत नाही उन्हाळ्यामुळं. Gujrat चं पण माल जे चांगले येत आहेत त्याची तीच अवस्था तिथं जाऊन होते आणि हे चार दोन दिवसाचा इफेक्ट हा खरं तर त्याच्यात जाणवेल असं दिसतंय. परंतु चांगले माल असेल तर लोकलला त्याचे चांगले डिमांड होत आहेत, पण हिरवे असतील, अगदी सुकलेले असतील, पाणी कमी पडले, टँकरनी पाणी आपण देतोय, अशा बागा आपण तोडून ज्यावेळेस मार्केटपर्यंत पाठवताय, एक तर त्याचं भाडंही निघत नाही, आपली मजुरी निघत नाही आणि इथं आल्याच्या नंतर त्याची हमाली निघत नाही. असे माल कृपा करून आपण पाठवू नका. आणि जर पाठवायचं झालंच, मी कालच ती क्लिप बनवली होती पाठवायचं झालं तर चार दोन कॅरेट तिथनं येणाऱ्या गाडीमध्ये आपण नक्कीच पाठवून पहा. परंतु गोटी जर असेल दोनशे ग्रॅमच्या आतमध्ये हिरवे तर बिलकुल विकत नाही, पण त्यानंतर तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये जर माल विकला तर आपल्या पदरात काहीच पडणार नाही. आणि म्हणून अशा मालांना थोडंसं सावधरित्या चार दोन कॅरेट, पाच दहा कॅरेट पाठवूनच चेक करा. पण चांगले माल आत्ता चांगल्या रेटमध्ये विक्री होऊ शकतात, परंतु अजून चार सहा दिवसात जे स्टॉक पडलेले माल आहेत Rajasthan चे किंवा Gujrat चे विक्रीच्या ठिकाणी देशभरामध्ये, तो एकदा माल संपेल किंवा कमी होईल त्यावेळेस आपल्या मालाचं नक्कीच डिमांड वाढलेलं असेल. आणि अशा परिस्थितीत जर जाग्यावरती ग्राहक येत असेल तर आपल्याला निर्णय घ्यायला चार दोन दिवसाचा अवधी जर आपल्याला मी थांबा म्हणत असेल तर आपण मार्केटिंग करायची असेल तर एखादी लाईन पूर्ण खाली करा, पूर्ण बाग खाली करून देताना एक लाईन खाली करून झिरोपासून हिरोचा काय ॲव्हरेज पडतोय आणि त्यातनं सिलेक्टेड मालाचा काय ॲव्हरेज पडतोय हे तपासून आपण जागेवर नक्कीच देऊ शकता. कुठल्याही मार्केटला आपण एक पूर्ण लाईन खाली केली तर आपल्याला त्याच्यातनं नक्कीच फरक जाणवेल की आपण काय रेटमध्ये माल दिला पाहिजे. खरं तर आता प्रत्येकाचं स्वप्न असतं की एवढं माल मा बागेचं माझं पैसे झालं पाहिजे, परंतु अशा काही मंदीचं सावट येतं की त्यावेळेस आपल्याला सावधरित्या पाऊल उचलावं लागतं आणि ते जर सावधरित्या पाऊल नाही उचललं तर मला वाटतं ते होणारं लाखो रुपयाचं नुकसान असू शकतं. तर त्यामुळं हे थोडेसे मंदीचं सावट असताना ही काळजी घेणं गरजेचं आहे. माल जास्त नाही आहेत, कुठंच कोणत्याच बाजारपेठेत माल नाही आहेत महाराष्ट्रात, परंतु Rajasthan चा शेवटचा टप्पा एवढा भयंकर खराब आहे की हिरवे, कवळे, सनबर्निंग आणि ते माल संपूर्ण बाजारपेठेमध्ये देशभरात ते साचलेले माल आहेत, ते विक्री झाल्याशिवाय दुसरे माल चांगल्यालाही ते इफेक्ट ज्यावेळेस करतील किंवा हे संपल्यानंतर चांगल्याला चांगले रेट मिळायचे इफेक्ट होते, त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या मालांचे ही डिमांड चार सहा दिवसात वाढलेलं दिसेल. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, रेट चांगले आहेत, जागेपेक्षा मार्केटला शेतकरी समाधानी आहे. आपण जर बाग देण्याच्या मनस्थितीत असाल तर मोकळं मार्केटला या, नंतर निर्णय घ्या आणि ह्याही वर्षी आपले नक्कीच चांगले पैसे घडणार आहेत असे प्राथमिक अंदाज मी नेहमीच बोलून दाखवतोय. कारण पहिल्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कळी सेटिंग क्लिअर नाही, जानेवारीमध्ये तीच परिस्थिती आहे. मधमाशांचा प्रॉब्लेम हा वेगवेगळ्या भागातला शेतकरी बोलून दाखवतात, काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि अशातच ज्यांच्याकडे बागा आहेत चांगल्या अगदी लेवलवर आपण सांभाळलेल्या आहेत आणि माल आता दहा पंधरा दिवसात चालू होणार आहे, त्यांचे नक्कीच पैसे होतील. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.